स्थानिक गुन्हे शाखा जालना येथे गोपनीय बातमी मिळाली की अ, पोस्टाच्या पार्सलद्वारे दोन तलवारी येत आहे. सदरील बातमी व- मिळाल्यानंतर माननीय S P sir Shri अ, बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Nopane sir, city S D P O Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे एक पथक तयार केलं व बातमीची खात्री करण्यासाठी सापळा रचला असता आरोपी कृष्णा शांतीलाल राजपूत, वय सव्वीस वर्ष, राहणार निधोना, तालुका जिल्हा जालना, हा युवक पार्सल आलेल्या दोन तलवारी पि- अं, सोबत घेऊन जात असताना त्याला ढवळेश्वर येथे सापळा रचून एल सी बीच्या पथकाने पकडलेलं आहे. सदरील कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री अं, बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर व city S D P O Shri Anant Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदरील प्रकरणात पुढे अं, पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करीत आहोत.
आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
हो, आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे मुद्देमालासह.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.